मी लहान असताना मुंबईमध्ये क्रिकेटशिवाय इतर खेळांना प्रोत्साहन दिले जात नव्हते. घराशेजारी टेनिस आणि बॅडमिंटन कोर्ट असतानाही पालकांकडून क्रिकेट खेळण्यासाठी प्रोत्साहित केले जात होते. मी जर मुंबईऐवजी पुण्यामध्ये असतो तर चांगला बॅडमिंटनपटू झालो असतो, असं प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलंय. पुणे जिल्हा आणि महानगर बॅडमिंटन संघटनेतर्फे पुणे जिल्ह्यातील गुणवंत बॅडमिंटनपटू आणि तांत्रिक अधिकाऱ्यांचा राज ठाकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. संघटनेचे अध्यक्ष अनिरुद्ध देशपांडे, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष doctor Gajanan Ekbote, P D M बीचे मानद सरचिटणीस सी ए रणजित नातू, सहसरचिटणीस सी ए आनंद जोशी, वरिष्ठ उपाध्यक्ष शशांक हळबे आदी यावेळी उपस्थित होते. राज ठाकरे म्हणाले, पुणे शहरामध्ये बॅडमिंटनसाठी आंतरराष्ट्रीय स्टेडियम आणि संग्रहालय व्हावे ही संघटनेची अपेक्षा आहे. यासाठी मी राज्य पातळीवर निश्चितच प्रयत्न करेन. डॉक्टर गजानन एकबोटे म्हणाले, पुणे जिल्हा व महानगर बॅडमिंटन संघटनेचे बॅडमिंटन या खेळासाठी मोठे योगदान आहे. पुण्याचा वाढता विस्तार पाहता या संघटनेने शहराच्या मध्यवर्ती भागाप्रमाणे औंध, बाणेर, कात्रज, बावधन, हडपसर अशा उपनगरांमध्येही बॅडमिंटन कॉम्प्लेक्स उभारणे गरजेचे आहे. त्यासाठी जी मदत करणे गरजेचे आहे ती संस्थेतर्फे निश्चितच केली जाईल. अनिरुद्ध देशपांडे म्हणाले, बॅडमिंटन या खेळाचा पुण्यामध्ये अठराशे सत्तरमध्ये जन्म झाला. येथूनच हा खेळ संपूर्ण जगात पोहोचला. यामुळेच या खेळाला पुणा गेम म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे बॅडमिंटन खेळाची जन्मभूमी असलेल्या या ठिकाणी बॅडमिंटनसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय असणे गरजेचे आहे. शरयू रांजणे, सात धर्माधिकारी, पूर्वा बर्वे, आर्या भिवपाठकी, दर्शना पुजारी, श्रुती मुंदडा, नुपुरा गाडगीळ, अजित उमरानी, मंजुषा सहस्त्रबुद्धे, ऋषाली उपाध्ये, गिरीश नातू, सुकांत कदम या खेळाडू आणि बॅडमिंटन पंच यांना पुणा गेम ऑनर पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आले.
मला एका गोष्टीचं फार नवल वाटतं, मी हातामध्ये काही द्यायचं नाही पण अपेक्षा माझ्याकडनं ठेवायच्या. एकदा काय हातामध्ये सगळं द्या, मग बघा मी कसा हाणतो ते. असं पण आज काही हे राजकीय व्यासपीठ नाही. बॅडमिंटन या एका खेळासाठी म्हणून मी ज्याच्यावरती मी माझं नितांत प्रेम आहे, मी जवळपास पंधरा वीस वर्ष मी बॅडमिंटन खेळलो.
एखादा ड्रग असावा, ॲडिक्शन त्याचं व्हावं, तसा मी बॅडमिंटन खेळायचो. मी सकाळी सहा साडेसहाला मी जात असे आणि माहीत नाही अकरा साडे अकरा बारा कधी जेवायच्या वेळेला मी परत येत असे. पण ते बॅडमिंटन थांबलं माझं आणि नंतर मग मी टेनिस सुरू केलं. टेनिस सुरू केलं तर मी एकदा आजारपणात विकनेस होता अंगात आणि मी खेळायला गेलो टेनिस आणि पडलो तिथे, मग ते हात फ्रॅक्चर झाला. मला त्याच्या आधी टेनिस एल्बो, म्हणजे मला टेनिस खेळून टेनिस एल्बो झाला हां. आणि मग मला ते हाताचं फ्रॅक्चर बरं झालं. बरं झाल्यानंतर मला थोडंसं कमरेच्या इथे दुखायला लागलं. मग डॉक्टरांना दाखवलं. मग डॉक्टर म्हणाले आपल्याला हिप रिप्लेसमेंट करायला लागेल. मग मला एकाने मला विचारलं म्हणजे पूर्ण? म्हटलं अशी पूर्ण होते का? असा काही शरीराच्या मधला भाग काढला दुसऱ्याचा लावला असं काय असतं का म्हटलं हिप रिप्लेसमेंट? मग त्याला हिप रिप्लेसमेंट म्हणून समजून सांगितलं. पण त्याच्यानंतर माझं परत थोडंसं कमी झालं. मग माझं थोडं त्या दरम्यान थोडं वजन माझं वाढ वाढलं. अनेक लोकांना जे असतं ना मनात, आपलं बोलून टाकलेलं बरं असतं आपलं. पण ते दीड वर्ष पावणे दोन वर्ष माझी काही मला एक्सरसाइज नाही, कुठची गोष्ट करता येत नव्हती आणि काही करता येत नव्हतं. त्याच्यामुळे ते जरा झपाट्याने वाढलं. पण आता परत माझं सगळं परत टेनिस सुरू झालेलं आहे. मला कल्पना नाही मी बॅडमिंटनसाठी पुण्यामध्ये मध्ये मी काय करू शकतो. मला असं वाटतं अनिरुद्ध आपण मला सांगावं, आपण ती गोष्ट निश्चित पुण्यासाठी करू. बॅडमिंटनसाठी जे जे मला काही करता येईल ते मी निश्चित पुण्यासाठी किंवा महाराष्ट्रासाठी नक्की करीन, कारण तो माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे. बॅडमिंटनला काहीतरी पुन्हा गेम म्हणायचे, पण सध्या पुण्याचा काय गेम चालू आहे माहीत नाही मला. आणि ज्यांचं ज्यांचे गेम चालू आहेत त्यांना सांगून काही उपयोगाचं नाही, कारण दिसली जमीन की वीक हे एकमेव धोरण घेऊन जे लोक पुढे जातात त्यांना जर बॅडमिंटनचं कोर्ट दाखवलं तर ही जमीन मोकळी का असं ते विचारू शकतात. आणि त्यापेक्षा बॅडमिंटनपेक्षा कॅरम का नाही खेळत हेही ते सुचवू शकतात. पण बॅडमिंटन या विषयावरती मला आपण जे सुचवाल ते मला वाटतं मी राज्य सरकारशी आपण बोलू, महानगरपालिकेशी बोलू आणि त्यातनं चांगला उत्तम बॅडमिंटन एक जागा एरिया आपण क्रिएट करू. म्हणजे फक्त पु ल देशपांडे यांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर फक्त मुंबईकरांना क्रिकेट बोलता येतं, मला खरंच मला कळत नाही, लहानपणी माझ्या आमच्या मुंबईमध्ये खास करून, मी खरंच पुण्याला जन्माला आलो असतो, मी लहानपणापासून बॅडमिंटन खेळलो असतो, पण आमच्याकडे काय त्या मुंबईमध्ये त्या क्रिकेट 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 एवढं ते क्रिकेटचं आहे. म्हणजे मी जिथे शिवाजी पार्कला राहतो, मी आत्ता सहा सात वर्षापूर्वी मी टेनिस सुरू केलं, पण मी ज्या शिवाजी पार्कला राहतो त्याच्या एका लेनवरती पाच टेनिस कोर्ट्स आहेत. पण मला समजत नाही की त्यावेळेला मा मी असेल, माझ्या बरोबरचे अनेक माझे मित्र असतील, अनेक लोकं त्यावेळेला असतील, पण आम्हाला आमच्या घरच्यांनी कधी प्रवृत्त केलं नाही की टेनिस खेळायला जा. तिथे आमच्याकडे बॅडमिंटन कोर्ट्स होती चार, तीन कोर्ट्स होती चार, पण बॅडमिंटन खेळायला जा असं लहानपणी कोणी सांगितलं नाही, क्रिकेट खेळायला जा. आणि त्या क्रिकेटच्या नादामध्ये माझा बॅडमिंटन, ज्यावेळेला मला बॅडमिंटन मी पहिल्यांदा जेव्हा खेळायला सुरुवात केली आणि मला वाटायला लागलं की अरे मी हे आधी का नाही खेळलो. मी जेव्हा टेनिस खेळायला लागलो त्यावेळेला मला असं वाटलं अरे मी इतकी वर्ष का नाही खेळलो मी. आणि आज जी लहान मुलं मी बघतोय की आज ती पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही आहात, भाग्यवान आहात की जिकडे अशा प्रकारचं तुम्हाला टेनिस कोर्ट्स आहेत आणि बॅ बॅडमिंटन कोर्ट्स आहेत आणि खे खेळासाठी म्हणून प्रवृत्त करणारी एक जागा मी पुण्याकडे बघतो. पण आता मला असं वाटतं बऱ्याच ठिकाणी, आता मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी तर पुण्याला होतंच, पण अनेक महाराष्ट्र शहरामध्ये खेळाला खूप महत्त्व येत आहे, ते येत जावं. आज ही सगळे अगदी तरुण जे सगळे आहेत, मुलं जी आहेत, भविष्यात उत्तम बॅडमिंटनपटू तुम्ही बना. तुम्हाला चांगलं बॅडमिंटनपटू बनता आलं तर तुम्हाला आहेच, पण नाही झालं तर दीपिका पदुकोणकडे पण पहा की बॅडमिंटन खेळून पण पुढे काय काय करता येतं ते. तर त्याच्यामुळे संधी बॅडमिंटनमधनं खूप आहे, तर ही लक्षात ठेवा. बॅडमिंटनमध्ये तुम्हाला उत्तम उत्तम यश मिळो एवढीच फक्त मी एक आशा अपेक्षा बाळगतो. जे कोचेस आहेत त्यांनाही मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. आणि
बॅडमिंटन कॉम्प्लेक्स जे आहे ते एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सुरू झालं आणि आमच्या संस्थेचे माजी विद्यार्थी अविनाश वाडदेकर यांनी ते सुरू केलेलं होतं सुरुवातीला, आणि ते मोठे उद्योगपती होते. आणि त्यावेळेला इंटरनॅशनल एक मोठी टुर्नामेंट या बॅडमिंटन कॉम्प्लेक्समध्ये झालेली होती एकोणीसशे एक्क्याऐंशी साली. बेचाळीस वर्ष झाली. अनेक नामवंत आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडूंनी या बॅडमिंटन कॉन्स कॉम्प्लेक्सची फार मोठी स्तुती केलेली आहे. प्रकाश पडुकोण येऊन गेले, मला वाटतं नंदू नाटेकरही आपल्याकडे येऊन गेले, असे अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू इथे येऊन गेले. आधुनिक सोयी या आपल्या बॅडमिंटन कॉम्प्लेक्समध्ये आहेत आणि नातू कुटुंबियांनी सर्वस्व आपलं या बॅडमिंटन कॉम्प्लेक्ससाठी समर्पित केलेलं आहे आणि त्यामुळंच कुठेतरी हे भव्य शिल्प उभं राहिलेलं असं मला वाटतं. मला असं वाटतं की हे बॅडमिंटन कॉम्प्लेक्स हे शिवाजीनगरमध्ये आहे. मागच्या वेळेसुद्धा माझ्या अध्यक्षतेखाली त्यांनी एक कार्यक्रम केला होता. मला वाटतं तो बोट क्लबला कार्यक्रम केला होता का रेसिडेन्सी क्लबला, त्यावेळेला मी सांगितलं होतं की अशा दहा बॅडमिंटन कॉम्प्लेक्सची गरज पुणे शहराला आहे. एकाच पुणे यांनी भागणार नाही, कारण आता ट्रॅफिकचे प्रश्न दररोज वाढत चाललेले आहेत. म्हणून फार हडपसर आहे, कात्रज आहे, पिंपरी चिंचवड आहे, औंध आहे, या भागातून खेळाडू खेळणार कुठे? तर त्या ठिकाणी तुम्ही थोडं उपनगरांमध्ये लक्ष द्या असे अनिरुद्ध देशपांडे आणि रणजित नातू यांना मी सांगितलं होतं, पण त्यांचं थोडं दुर्लक्ष झालेलं दिसतं आहे. पण याच्याकडे, या सूचनेकडे तुम्ही लक्ष द्या.